नमस्कार, आपण पाहताय Maharashtra live. Satara Loksabha मतदारसंघाचे निकाल लागले आणि त्यानंतरच्या काय घडामोडी चालू आहेत ते आपण पाहणार आहोत. पहिल्यांदा महत्त्वाचा मुद्दा झाला तो म्हणजे महायुतीतून काम झालं की नाही या संदर्भातच्या कुजबूज सध्या सुरू आहे. स्पष्ट बोलायला कोणी तयार नाही, मात्र आकडे बोलतात हे खऱ्या अर्थानं मान्य करावंच लागेल. आणि महायुतीचे जे घटक पक्ष आहेत म्हणजे कोण, तर आता भाजप मुख्य जो पक्ष आहे त्यांचीच उमेदवारी होती. दुसरा एकनाथ शिंदे शिवसेना गट, तिसरा होता अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस, त्यानंतर RPI आणि मनसे. पहिल्यांदा काही छोट्या गोष्टी छोट्या पक्षापासून सुरुवात करूया. महाराष्ट्र नवनिर्माण सेनाची जी ताकद आहे, जी छोटी ताकद असेल, मात्र त्या सर्वांनी अत्यंत प्रामाणिक काम केलं उदयनराजे भोसलेंचं आणि ते मतातसुद्धा परिवर्तन झालं. छोटी ताकद का असेना पण खरं तर त्या विजयाला हातभार लावणारी होती, त्यामुळे मनसेच्या वतीनं चांगलं काम झालं असा एकंदरीत रिपोर्ट मिळतो आहे. दुसरं म्हणजे RPI म्हणजेच आठवले गटातून खूप चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी काम झालं, कारण RPIचा जो गावोगावचा गट बऱ्यापैकी होता, जो आठवलेला मानणारा, तो उदयनराजे भोसले यांचं काम करताना दिसत होता आणि त्यांना यश देखील मिळालं. तिसरा महत्त्वाचा घटक होता तो म्हणजे एकनाथ शिंदेंची शिवसेना. या एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या सर्व शिवसैनिकांनी अत्यंत प्रामाणिकपणे महायुतीचं काम केलं, उदयनराजेंचं काम केलं आणि यश मिळवून देण्यासाठी खूप महत्त्वाचं योगदान दिलं 6 विधानसभा मतदारसंघातून. तर चौथा आणि महत्त्वाचा घटक होता तो म्हणजे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा. खरं तर कराड दक्षिण, कराड उत्तर, पाटण, यानंतर कोरेगाव आणि सातारा या सर्व ठिकाणी अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद ही नगण्य ताकद आहे, म्हणजे फार मोठी ताकद आहे अशातला भाग नाही. कराड या सर्व 5 विधानसभा मतदारसंघांचे कार्यकर्तेसुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीनं महायुतीचं काम करताना दिसत होते. खरं तर महत्त्वाचा महायुतीतून राष्ट्रवादी काँग्रेसचं लक्ष जातं ते म्हणजे वाई विधानसभा मतदारसंघावर आमदार मकरंद पाटील आणि नितीन काका पाटील यांनी कशा पद्धतीनं काम केलं. खरं तर या निवडणुकीचं वैशिष्ट्य असं होतं की उमेदवारी कुणाला मिळणार, महायुतीतून स्वतः नितीन काका इच्छुक होते राष्ट्रवादी काँग्रेसकडून आणि शेवटपर्यंत त्यांनी लावून धरलं होतं आणि उदयनराजे भोसले होते. यामुळं या दोन गटामध्ये पहिल्यापासून अंतर्गत वितुष्ट निर्माण झालं होतंच, हे नाकारून चालणार नाही. मात्र खऱ्या अर्थानं खरं तर नितीन काका यांची उमेदवारी कट झाली आणि उदयनराजेंना मिळाली. यावेळीसुद्धा अनेक कार्यकर्ते म्हणजेच जरी मकरंद पाटील किंवा नितीन काकांना जरी वाटत होतं की महायुतीचं आपण खूप मोठ्या पद्धतीने चांगलं काम केलं पाहिजे, मात्र जे ते दुसऱ्या आणि तिसऱ्या फळीतले कार्यकर्ते वाई विधानसभा मतदारसंघातले होते ते प्रचंड नाराज होते आणि ह्या प्रचंड नाराजीच्या गर्दीतून शेवटपर्यंत ते बाहेर आले नाहीत. असा एकंदरीत साधारणतः सगळा ट्रेंड दिसतोय वाई विधानसभा मतदारसंघातून. मग खंडाळा असो, शिरवळ असो, तुमचं महाबळेश्वर असो, पाचगणी असो किंवा वाई शहर असो, या सर्व ठिकाणी दुसऱ्या आणि तिसऱ्या फळीतल्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी आमदार मकरंद पाटील आणि नितीन काका यांचंसुद्धा ऐकलेलं दिसत नाही असा एकंदरीत आकडेवारी सांगते. म्हणजेच काय, बोपेगाव गाव जे आहे, आमदार मकरंद पाटील यांच्या गावातून जर उदयनराजे भोसले हे महायुतीचे उमेदवार हे पिछाडीवर असतील तर मतदारसंघाचा ट्रेंड काय हे पुन्हा ज्योतिषीच्या सांगण्याची गरज नाही असं एकंदरीत चित्र दिसतंय. म्हणजे स्वतःच्या गावात जर मकरंद पाटील महायुतीला प्लस आणू शकत नसतील तर साधारणतः मतदारसंघामध्ये काय परिस्थिती असेल हे न सांगितलेली बरी. मात्र दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा सांगतो की जे नितीन काका यांचे कार्यकर्ते जे आहेत, समजा कोरेगावमध्ये आहेत, सातारा मतदारसंघात, हे मात्र प्रामाणिकपणे महायुतीचं काम करताना दिसत होते. आम्ही ज्या ज्यावेळी पोलिंग बूथ किंवा एखाद्या कार्यकर्त्याशी ज्यावेळी संलग्नित राहत होतो, विशेषतः कोरेगावमधले कार्यकर्ते हे लक्ष्मण तात्यांना मानणारे खूप मोठा गट आहे गावोगावी, तो पूर्णपणे महायुतीचं काम करत होता. म्हणजेच तो नाराजी झटकून काम करत होता. त्याला कारण काय होतं तर अजित पवार यांची वाईमधली सभा. वाई येथील सभेत अजित पवार यांनी स्पष्टपणे सांगितलं की नाराजी आहे का तर आहे, मात्र तुम्ही उदयनराजे भोसले यांना निवडून द्या आणि मी नितीन काकांना 2 महिन्यात खासदार करतो असा शब्द अजित पवारांनी दिला आणि अक्षरशः वारं फिरून गेलं. म्हणजे जी प्रचंड नाराजी जी दिसत होती वाईमध्ये ती कमी झाली आणि साधारणतः काटावरचं बहुमत म्हणता येईल, 6 ते 7 हजार साधारणतः बहुमत आमदार शशिकांत शिंदे यांना मिळालेलं आहे. मात्र तरीही या विश्लेषणातून एक जाणवतं की मकरंद पाटील किंवा नितीन काका हे जरी कार्यकर्त्यांना समजावून सांगत होते तरी कार्यकर्ते ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते असं एकंदरीत निकाल सांगतोय. मात्र हाच मुद्दा मकरंद पाटील यांना मंत्रिपद देण्यापासून दुरावू शकतो असं एकंदरीत चित्र समोर येतं आहे. कारण मकरंद पाटील यांना मंत्रिपद मिळावं, राज्यमंत्री असेल, कॅबिनेट मंत्री असेल, आता होणाऱ्या काही दिवसामध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार होईल. मात्र मकरंद पाटील यांचा त्यांच्याच मतदारसंघामध्ये झालेली पिछेहाट ही त्यांना मंत्रिपदापासून दूर नेऊ शकते. मात्र अजित पवार यांनी दिलेला शब्द ते प्रमाण मानतील असं एकंदरीत दिसतंय. म्हणजे सातारा जिल्ह्याला आणखी एक आपल्याला खासदार मिळू शकेल नितीन काकांच्या माध्यमातून. मात्र वाई विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीची झालेली पिछेहाट ही भल्या भल्यांना चक्रावून सोडणारे आहे. म्हणजेच आमदारांचं सुद्धा कार्यकर्ते ऐकत नाहीत. त्यांच्या स्वतःच्या गावामध्ये, बोपेगावमध्ये सुद्धा जर उदयनराजे मायनस असतील तर फार वेगळ्या पद्धतीचं वातावरण या ठिकाणी वाईमध्ये होतं. मात्र दुसरं कौतुक करावं लागेल ते म्हणजे मदन भोसले आणि भाजपच्या कार्यकर्त्यांना खूप मोठ्या चिकाटीनं या ठिकाणी त्यांनी काम केलं आणि यामुळं वाईमधला सुद्धा मोठा जो बॅकलॉग होणार होता मायनसचा तो भरून आला आणि उदयनराजे हे विजयापर्यंत पोचले. एकंदरीतच काय तर वाई विधानसभा मतदारसंघानं दिलेली धोक्याची घंटा ही उदयनराजेंसाठी खूप महत्त्वाची आहे आणि या धोक्याच्या घंट्यामुळं मकरंद पाटील यांचं मात्र मंत्रिपद धोक्यात येऊ शकतं हे मात्र नक्की. मात्र तिसरा लॉटरी लागेल ती म्हणजे नितीन काका मात्र खासदार नक्की होतील. सातारा जिल्ह्याला आणखी एक आपला खासदार मिळेल ही मात्र आशादायी गोष्ट आहे. पाहत रहा Maharashtra live.